नमस्कार, आज आपण बनवतोय फक्त दोन साहित्य वापरून झटपट तयार होणारी उपवासाची बर्फी. आता बऱ्याच वेळा काय होतं, उपवासाला साबुदाणा किंवा असे ह्या साबुदाण्याचे तिखट पदार्थ खाल्ल्यानंतर काहीतरी गोड खायचं मन होतं. मग अशा टायमाला बाहेरून केव्हा आणायचं असा प्रश्न पडतो. मग अशा टायमाला ना ही बर्फी तुम्ही अगोदरच घरामध्ये बनवून ठेवली ना तर एकदम झटपट आपल्या घरच्या घरी ही उपवासाला खाता येईल. तर यासाठी जास्तही मेहनत काही न घेता फक्त दोन साहित्य वापरून झटपट बनवून तयार होते. चला तर लगेच आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर ही बर्फी बनवण्यासाठी ना मी इथं एक वाटी घेतली आणि त्या वाटीने ना मोजून 2 वाटे एवढी दूध पावडर ही घेतलेली आहे. तर ही दूध पावडर एका मोठ्या कढईमध्ये मी इथं टाकून घेतलेली आहे. तर कुठलीही एखादी वाटी किंवा कप घ्यायचा आणि त्यानेच माप घ्यायचे, म्हणजे अजिबात माप हे चुकणार नाही. तर मी इथे एका कढईमध्ये 2 वाटे एवढं दूध पावडर टाकून घेतलेलं आहे आणि कढई गरम वगैरे अजिबात केलेली नाही आणि गॅसवरती सुद्धा ठेवलेली नाही अजून. आणि त्याच्यामध्ये लगेचच 1 वाटी एवढं पाणी टाकून घ्यायचं. तर तुम्ही पाण्याच्या ऐवजी ना दूधसुद्धा टाकू शकता. मी इथं पाणी टाकून घेतलं आहे. आता हे पाणी आणि दूध पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यामधल्या सगळ्या गाठी आपल्याला अशा फोडून घ्यायच्यात. तर बघू शकता इथं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता लगेचच आपल्याला याच्यामध्ये फक्त 2 ते 3 चमचे एवढे तूप टाकून घ्यायचे. आता तूप टाकल्यानंतर परत तूपसुद्धा व्यवस्थित मिक्स करायचे आणि ही कढई लगेचच आपल्याला आता गॅसवरती ठेवायची आणि मीडियम ते लो गॅसवरती आपल्याला व्यवस्थित याला हे शिजवून घ्यायचे. दूध पावडर व्यवस्थित असं याला मिक्स करत राहायचे. तर जोपर्यंत थोडंसं घट्ट होत नाही तोपर्यंत असंच मिक्स करायचं आणि गॅस हा आपल्याला कमीच ठेवायचा, जास्त फास्ट गॅस अजिबात करायचा नाही आहे. तर बघू शकता हळूहळू दूध पावडर घट्ट व्हायला लागलेली आहे. आता अशा पद्धतीने घट्ट झाल्यानंतर लगेचच आपल्याला याच्यामध्ये ना अर्धी वाटीना एवढी साखर टाकून घ्यायची. तर तुम्ही गोडाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तर दूध पावडर पण अगोदरच गोड असते, त्यामुळे तुम्ही अर्धीच वाटी एवढी साखर टाकून घेतलेली. आता ही साखर टाकल्यानंतर परत हे आपलं मिश्रण थोडंसं पातळ होतं, पण आपल्याला सतत असं हलवत राहायचं आहे आणि जोपर्यंत हे मिश्रण घट्ट होत नाही किंवा एका ठिकाणी असा गोळा होत नाही ना तोपर्यंत असं सतत हलवत राहायचं आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. तर बघू शकता हळूहळू मिश्रणसुद्धा हे कढई सोडायला लागलेलं आहे आणि बघू शकता याचा एका ठिकाणी असा गोळा व्हायला लागलेला आहे, म्हणजे आपलं मिश्रण बर्फी बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आता लगेच एखाद्या मोठ्या ताटाला खाली तेल किंवा तूप लावायचे आणि त्याच्यावरती सगळं मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि एखाद्या चमच्याला मागच्या बाजून तेल किंवा काही लावायचं, तूप लावायचं आहे आणि तुपाने व्यवस्थित हे चमच्याने आपल्याला हे मिश्रण असं सेट करून घ्यायचं अशा पद्धतीने. तर बघू शकता इथं व्यवस्थित असं मी याला सेट करून घेतलं आहे. अशाच पद्धतीने पूर्ण याला सेट करायचं आणि त्याला पूर्णपणे थंड होईपर्यंत असं ठेवून द्यायचं आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच कट करायचं आहे. आता मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे आणि मी इथं याला चाकूने कट करून घेऊ राहिले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कसल्याही आकारामध्ये कट करून घेऊ शकता. मी इथं चौकोनी आकारामध्ये कट करून घेऊ राहिले आणि तुम्हाला कट करण्यावरून दिसत असेल किती छान आपली बर्फी बनवून सेट झालेली आहे आणि एकदम झटपट बनवून तयार झालेली आहे आणि चवीला इतकी अप्रतिम लागते ना, एकदम मस्त आणि झटपट बनवून तयार होते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा ना नक्कीच बनवून बघा.
उपवासाला सारखं असं तिखट खाल्ल्यानंतर काहीतरी गोड खायचं मन होतं, मग त्या टायमाला अशा पद्धतीने बर्फी नक्कीच एकदा ट्राय करा. अजिबात न चुकणारी, न फसणारी, पहिल्या वेळेस जरी बनवत असाल ना तरी पण परफेक्ट बनणार. बघू शकता, तोडण्यावरून समजत असाल, एकदम मऊ आणि तोंडात टाकताच विरघळेल एवढी छान झाली. नक्की बनवून बघा, कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही बर्फी ना तुम्ही उपवास नसला तरीसुद्धा बनवून खाऊ शकता. नक्की मला सांगा कशी वाटली. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असताना तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.